नमस्कार मंडळी, मी रवींद्र दांडगे अमरावतीवरून बोलतो आहे. संत बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्ताने मी एक रचना सादर केलेली आहे, रचलेली आहे. त्याचं वाचन मी सर्वप्रथम संत बसवेश्वरांना प्रणाम करून त्याची सुरुवात करतो. माझ्या रचनेचं नाव आहे सांगून गेले संत बसवेश्वर. देव नसे देव्हाऱ्यात सांगून गेले बसवेश्वर. शुद्ध ठेवा अंतःकरण तिथेच बसतो ईश्वर. जातपात ना मोठेपणा, देव साऱ्यांचा धुरंधर. नको लादू अंधश्रद्धा, माणुसकी हाच परमेश्वर. समतेचा जो पुजारी, एकतेचा तो विचार. भक्तात दिसतो अल्लाही आणि दिसतो तोच ईश्वर. घामाची करा फुले, श्रमांचा करा सन्मान. मोल त्याच ठिकाणी जिथे भक्तीचा असतो प्रमाण. बुद्ध, कबीर, रोहिदास म्हणती, सत्य शोध अंतरी. नको फिरू रानमाळी, दीप लाव अंत:पुरी. नको हिंसा दगा फटका, नको लबाडीची कळा. कर्तृत्वाचा झेंडा उंच फडकवा अन ठेव मातृभूमीशी लळा. धन्यवाद.